भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून हर्षुभाऊ केसरी असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या भागामध्ये बऱ्याच कालावधीनंतर ओपनचं भव्यदिव्य मैदान होत आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा निंबाळकर. हे या मैदानाचे आयोजक आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, काय सांगाल, कशा निमित्त या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आले?
कार्तिक आषाढी एकादशी निमित्त भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत हर्षुभाऊ केसरी दिनांक 16/11/25 रोजी सकाळी 8 वाजता आयोजित केलेलं आहे काझड या ठिकाणी.
बरं, आता मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय ते सगळं सांगा.
प्रथम बैलगाडीचं बक्षीस आहे 1,11,111, 2 नंबरचं बक्षीस आहे 81,111, 3 नंबरचं 61,111, चौथं आहे 41,111, पाचवं 21,111, सहावं 15,111 आणि सातवं 11,111. सर्वांना ट्रॉफ्या देण्यात येणार आहेत. अधिक एक नंबर करणाऱ्याला मानाची गदा म्हणून त्या ठिकाणी संबोधित केले जाणार आहे. 2 नंबरला सिमी गाडी 2 नंबरला उतरल त्यांना आपण प्रत्येकी 3,000 रुपये विथ ट्रॉफी देणार आहोत आणि समालोचकांना सुद्धा मानचिन्ह देणार आहोत. अधिक बैलगाडी जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांना पण आपण सन्मान करणार आहोत. अधिक तसेच दुसरं एक सांगायचं म्हणजे की आजपर्यंत बैलगाडी शर्यतीमध्ये कुठंच असं नियोजन नसतं की सुट्टी मेकरला किंवा ड्रायव्हरला. त्या पद्धतीने आम्ही सगळं संयोजकांनी असं ठरवलं आहे की सुट्टी मेकरसाठी प्रत्येकी 500 रुपये आणि त्याचबरोबर त्यांचं सन्मानचिन्ह देणार आहोत. त्याचप्रमाणे महत्त्वाचा घटक ड्रायव्हर पण असतो, त्यांना पण आपण प्रत्येकी 1000 रुपये देऊन आणि सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहोत.
आणि त्याचबरोबर बाबा, प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश या ठिकाणी 1100 रुपये केलेले आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस आपले झालेली, फक्त उद्याच्याला परवानगी तुम्हाला सर्व ग्रुपवरती मिळेल.
आणि मैदान कुठं संपन्न होणार आहे?
हे मैदान आहे काझड ह्या ठिकाणी मैदान भरवण्यात येणार आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडी मालकांना काझडची फाटी माहिती आहे. गावातली फाटी आहे, त्या फाटीवरती हे मैदान संपन्न होणार आहे.
त्यामुळं तुम्हाला तर फाटीचा अंदाज येईल कसा आहे काय. पल्ला किती ठेवण्यात आला? ओपनचं मैदान आहे.
ओपनचं मैदानाला 950 पल्ला ठेवण्यात आलेला आहे.
बरं. आणि आता क्वार्टर फायनललाही तुम्ही म्हणजे क्वार्टर फायनलला, सेमी फायनलला 2 नंबरला उतरणाऱ्या गाडी मालकांना रोख रक्कम किती बक्षीस आहे आणि सन्मान चिन्ह, हे कसं काय नियोजन करण्यात आलं की बाबा क्वार्टरला पण एवढं बक्षीस ठेवा म्हणून?
3000 रुपये सन्मान चिन्ह. आपण बऱ्याच ठिकाणी लोकांना अडचणी असतात किंवा 2 नंबरला सगळेच आशेने येतात, त्यामुळे आपण 2 नंबरची गाडी उतरणार आहेत, त्यांना आपण थोडंसं नाराज न होता त्या पद्धतीने आपण आयोजन केलेलं आहे त्यांचं.
बाबा, तुम्ही नेहमीच दरवर्षी मैदान आयोजित करता, वर्षातनं एखाद दुसरं मैदान तुमच्या मार्फतच घेतलं जातं फक्त, आणि ह्यावेळेस बऱ्याच कालावधीनंतर आता तुम्ही मैदान घेताय.
तर गेले आम्ही हर्षुभाऊ केसरी 11 पर्व आहे, त्याच पद्धतीने आपण कुणावर अन्याय होत नाही ह्या मैदानाचा. काझडचं वैशिष्ट्य आहे की कुणावर अन्याय होत नाही. तरी मी बैलगाडी शौकीनांना, चाहत्यांना, मालकांना, चालकांना विनंती करतो की सर्वांनी गाड्यांची नोंद चालू झालेली आहे, गाडी नोंद करून सहकार्य करावं एवढी विनंती.
आता फाटीचं कशा पद्धतीने काम सुरू आहे?
आता बऱ्यापैकी झालेलं आहे, फक्त आता तास टाकून रोलिंग, पाणी मारून रोलिंग करणार आहोत.
उजळून घ्यायची.
हा, उजळून घेणार आहोत.
आम्हाला कधी बघायला मिळेल दुसरी बाईट? किती तारखेला बघायला?
शुक्रवारी दुपारी बाईट देण्यात येईल, फायनल बाईट.
बरं, Final bite. संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व संघटनेने घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनाचे अध्यक्ष, सचिव, अध्यक्ष सगळे मेंबर आहेत, त्यांच्या नियमानुसार हे बैलगाडी शर्यत पार पाडणार आहे.
चालते, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समेत या मैदानाचे आयोजक नितीन भाऊ काटकर आहेत. भाऊ नमस्ते, काय सांगाल कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे?
नमस्कार. मैदानाची तयारी आता अंतिम अंतिम टप्प्यात झालेली आहे. मैदानाची लांबी आता बाबांनी सांगितली आहे, त्या पद्धतीने मैदानाला पळाय कटणाचं म्हणजे माळाचं असं रान असल्यामुळं सर्वांना माहितीच आहे. काझडचं मैदानाची फाटे 10 फाटे केलेले.
फाट्या किती टोटल? 10 फाट्या केल्यात. आणि कधीपर्यंत फाटी उजळून होईल?
शुक्रवारपर्यंत.
बाकी बारीक सारीक बारीक खडा असेल काय असेल?
बारीक सारीक ही खडा आम्ही पूर्ण बाजूला काढून रोलिंग करून पाणी मारून घेणार आहे का मैदानाचं.
हां, पाणी मारून घेणार.
हो,
फाटी पूर्ण कधी होईल सगळं काम?
शुक्रवारी.
शुक्रवारी दुपारपर्यंत होईल.
हो, दुपारपर्यंत.
खाली सुट्टीला वगैरे कशी जागा आहे पुढे थांबायला?
भरपूर जागा आहे, पुढं थांबायला 500-600 फूट आहे.
आजूबाजूला कोणाची काय अडचण वगैरे?
काय काय अडचण नाही, कसली विहीर नाही, नाला नाही, काय.
जे प्रेक्षक पाहायला येणार आहेत टू व्हीलर घेऊन किंवा फोर व्हीलर घेऊन, त्यांना पार्किंगसाठी काय आव्हान करताल?
त्यांच्यासाठी पार्किंगसाठी पलीकडे जागा आम्ही साफसफाई चालू केली आहे.
हां
त्या मोकळ्या जागात त्यांनी गाड्या पार्किंग करावं.
हां
आणि दुसरी गोष्ट, जे हॉटेल व्यावसायिक आहेत ते वाईज थोड्या साईडला बैल पळून येतात, त्यांना अडचण होती, ते थोडे साईडला जर हॉटेल न लावता आम्ही बाजूला त्यांची व्यवस्था पटांगणात करणार आहे.
हां हां, म्हणजे निकाल रेषेसमोर कोणी हॉटेल लावणार?
अजिबात लावू नये, त्यांच्याकरता सेपरेट सोय आहे, साईडला त्यांनी लावणे आपापल्या जबाबदारी, पुढं कुणा हे लावून देणार नाही.
बरं बरं, त्याच पद्धतीने. आणि लॉट कधी काढले जातील?
लॉट शनिवारी संध्याकाळी 15 तारखेला 7 वाजता.
7 वाजता. आणि लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC live, शर्यत अड्डा, मैदान रिपोर्टर आणि गोलप तात्या लाईव्ह.
बरं. त्याच पद्धतीनं खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो आहे असं.
कॅमेरा आहे?
हो आहे.
निकाल रेषेव कॅमेरा आहे?
हो आहे, दोन्ही साईडला.
किती कॅमेरा आहेत? दोन कॅमेरे.
दोन.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
एक 770% आहे.
70% आहे. ज्या दिवशी मैदान होणार संपूर्ण होणार त्या दिवशी ॲम्ब्युलन्स आहे?
हो आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली.
हो केलेली.
त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना तुम्ही सूचना केलेल्या आहेत, त्याचबरोबर त्यांना कचऱ्याच्या व्यवस्थापनासंदर्भात काय सांगाल?
हा केलेली. त्यांनी आपापल्या जबाबदारी आपल्या आपल्या ड्रममध्ये कचरा एका जागेवर साठवून ठेवणे.
त्याचबरोबर दादा, मैदानाचं काय खासियत काय सांगाल?
खासियत हे काझडचं मैदानात 70 वर्षाच्या परंपरेचं मैदान आहे. काझडची फाटी म्हणजे इथं आमच्या पंचकृषीतली मैदान इथं चांगल्या पद्धतीत होत्यात आणि चांगल्या पद्धतीचं मैदान पळायला आहे. त्याच्यामुळे कुठले कधी आजपर्यंत दागाफटका नाही, काय नाही ह्या मैदानाला. सगळे व्यवस्थित मैदान होतं, निकाल क्लिअर असते ती, कधी कोणावर अन्याय केलेला नाही, काय होणार बी नाही इथून पुढं.
निकाली पंच म्हणून कोण काम पाहिल?
निकाल पंच काही स्थानिक आमच्या गावातली, काही तालुका आपले अखिल भारतीय बैलघटनेचे पदाधिकारी, काही बाहेरचे पदाधिकारी, सगळ्यांच्या विचाराने इथं निकाल देण्यात येईल.
हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल.
हो हो, पूर्ण नियमाटी घालून दिलेल्या नियमानुसारच होणार आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना एक आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या संख्येने व लवकरात लवकर नोंद करून या मैदानाची शोभा वाढावी, हर्षभाऊ केसरी या मैदानाची, व आपलं हक्काचं मैदान आहे म्हणून तुम्ही या मैदानात सहभागी व्हा.
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी 8 वाजता,
मैदानाचा फायनल किती वाजता होईल?
5 वाजता सूर्यास्ताच्या आत.
चालतंय चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.
आहेत या परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक नेताजी भाऊ लोंढे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आणि दादा म्हणजे विशेष म्हणजे बारीक ड्रायव्हरचे सासरे आहेत, बरोबर का?
हो बरोबर.
दादा नमस्कार, काय सांगाल मैदानाची कशी काय तयारी सुरू आहे?
एकदम जोरात मैदानाची सुरुवात झालेली आहे. आता एक अंतिम टप्प्यात मैदानाचं काम राहिलेलं आहे.
बर, मग काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व चालक मालकांना एक आव्हान करेन की असं सुसज्ज मैदान या इंदापूर तालुक्यातील काझड या फाटीवर होते. हर्षुभाऊ केसरी आमचे मार्गदर्शक बाबा निंबाळकर व निस्वार्थी बैलगाडा मालक नितीन आपा काटकर ह्या दोघांच्या नियोजनात आयोजनात हे मैदान पार पडते.
तर सहभाग घेण्याच्या संदर्भात काय आव्हान कराल?
सर्व बैलगाडा मालकांना चालकांना एक आव्हान करेन की या मैदानात लवकरात लवकर आजपासून तुमच्या नोंदी चालू झालेल्या आहेत, तरी सर्वांनी त्या नोंदी करून जास्तीत जास्त गाडी इथं नोंदवावी आणि या कार्यक्रमात या शर्यतीमध्ये सहभाग नोंदवावा.
मित्रांनो, आपल्या समवेत या परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा सुबर्णे आहेत. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली?
आयोजकांनी मैदानाची अशी तयारी केली की काजळची फाटी ही ज्यावेळेस बैलगाडी शर्यत कोणाला माहिती होती तेव्हापासून ह्या काजळ या गावात मैदान म्हणजे बैलगाडी शर्यत चालू केली ह्या लोकांनी. इंदापूर कोणालाही माहिती नव्हतं. 70 वर्षाची परंपरा आहे आणि 70 वर्षात ह्यांनी आजपत्र असं एकही मैदान झालं नाही तिथल्या कुठल्याही बैलगाडी मालका ह्यांनी अन्याय होऊन दिला नाही. ह्या गावाचं वैशिष्ट्य आहे आणि त्याच फाटीवर मैदान होतं आता. त्याच्यामुळं बैलगाडी मालकांनी कुठलीही मनाशंका नाही ह्यात बैलगाडी मालकांनी स्पर्धेत सहभाग घ्यावा आणि आपली वेळेत ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी.
नियम अटी कशा असणार आहे? ओपनचं मैदान आहे.
ओपनचं मैदान आहे, गाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे सगळे नियम आहेत. सुट्टीच्या ठिकाणी तोच नियम, निकालात बी तो नियम.
त्याचबरोबर लॉबी टचचा नियम वगैरे,
लॉबी होताना जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे तोच नियम इथं पण राहणार.
जे सगळे नियम आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे ते सगळे नियम असणार आहेत.
भारतीय तेच सगळे नियम राहतील.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान सुरू होणार आहे त्या दिवशी मैदान सुरू होण्याच्या अगोदर या मैदानाच्या बाबतीतले ज्या अडीअडचणी, तांत्रिक त्रुटी त्या सगळ्या योग्य त्या बंदोबस्त केला जाईल का?
हां, योग्य तो बंदोबस्त केला जाईल,
त्याचबरोबर ज्या नियम अटी आहेत त्याचं वाचन मैदान सुरू होण्याच्या अगोदर समालोचकांच्या मार्फत लाईव्ह द्वारे केलं जाईल ना सगळं?
केलं जाईल, सगळ्या समालोचनापर्यंत सगळ्यांना सांगितलं जाईल.
बर, आता काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्राच्या तमाम बैलगाडी चालकाला एवढंच आव्हान करेल की काय होतंय, आपण शेवटच्या दिवशी जी नोंदणी करतोय, आपण नोंदणी तर करायची असते, पण शेवटच्या दिवशी काय होतंय, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, एका दिवशी सगळी ऑनलाईन होत नाही, ट्रान्झॅक्शनचा प्रॉब्लेम होतो. त्यांनी काय करावं, शुक्रवारपर्यंत आपली ऑनलाईन नोंदणी करून घ्यावं, म्हणजे आम्हाला शनिवारी संध्याकाळी लवकरात लवकर गट काढायला यावेत अशी त्यांना नम्र विनंती.
चालते, धन्यवाद आबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बारीक ड्रायव्हर यांचे मेहुणे शिवम. शिवम नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाची पाहणी करायला आलाय तुम्ही, घेतलं का नाही आदत एखादं?
आदत चालूला आता 3 आहेत घरी.
तीन येतोय.
हां,
मग काय बारीक ड्रायव्हर काय हे करतात का नाही ट्रेनिंग देत?
नाही, त्यांचंच लक्ष आहे.
हां,
कोहिनूर त्यांच्याकडेच आहे आता चालूला.
बर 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 बर.
कोहिनूर दाजीने नेला आहे. आलतो मैदानाकडे बघायला, मग तसं तर मैदान दररोज बघण्यातलंच आहे.
हां
आणि आत्तापर्यंत काजळला जेवढी मैदानं झाली त्या मैदानाला आमचा संवाद आहे किंवा म्हणजे त्या मैदानाला आम्ही आलेलोच आहे.
हां, बर.
तर इथं मैदानाला म्हणजे असं आहे की इथं अडचण कुठं काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी गाडी मालक येतात त्याच्यावरती जी बैलगाडी क्षेत्रातली सगळी जे जाणती माणसं आहेत आमच्याकडली, ती निर्णय कोणाचा चुकीचा देत नाहीत, काय नाही काय नाही, म्हणजे सगळ्या पद्धतीने व्यवस्थित घडतं, एकदम व्यवस्थित पारदर्शक मैदान घडतं.
हां, पारदर्शक मैदान होतं.
आणि त्यातमध्ये असे नाही का म्हणजे मैदानाच्या बाबतीत शिस्त मैदानाला खूप आहे.
बर.
आता जे आम्ही मैदान म्हणजे 2-3 मैदान ह्याच्या अगोदरची बी झाली, त्या मैदानाला बघितलं बॅरिगेड वगैरे सगळं एकदम उत्कृष्ट झालेलं असतं. म्हणजे त्यातमध्ये ह्यातमध्ये इथं इजा कोणती होत नाही. मागल्या वेळी जे मैदान झालं त्यातमध्ये म्हणजे पूर्णपणे मैदान होस तर पार पडोस तर कोणाला इजा झाली नाही काय नाही, तरी बी ॲम्ब्युलन्सची सेवा वगैरे सगळं उपलब्ध असतं इथं.
आव्हान काय करताल महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात?
आव्हान हेच करतो सगळे बैलगाडी मालकांना की मैदान हे एकदम रितसर पार पडल्या जाईल. सगळ्यांनी बऱ्याचशा म्हणजे नाही का बैलगाडा मालकांनी सगळ्यांनी इथं नोंदणी करावी आणि गाडी आपली 100% घेऊन यावी आणि एकदम मैदान सुंदर आपल्या वासरांना किंवा बैलांना पाहण्यासारखं आहे. नमस्कार.
मित्रांनो, आपल्या समवेत काजडगावचे ग्रामस्थ आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रताप पाटील आहेत. प्रताप भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? पुन्हा एकदा काझड गावामध्ये या फाटीवरती मैदान संपन्न होतं.
आता मैदानाची तयारी जवळपास 90% झालीच, काय 10-20% राहिली, फक्त फाट्या सरळ करून घ्यायच्या आणि रोलिंग वगैरे बारीक खडे ती वेचून घ्यायचे, एवढंच राहिले, बाकी झाले सगळं.
तुमच्या मार्गदर्शनाखाली सगळं काम चाललंय का?
हो.
काय मग आव्हान काय करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेल की सर्वांना महाराष्ट्रात परिचित फाटी आहे, फाटी कशी आहे सगळ्यांना माहिती आहे, ती सांगायची काही गरज नाही. तर एवढंच आव्हान करेल की लवकरात लवकर गाडी नोंद करून सहकार्य करा.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत विशाल भोईटे आहेत. विशाल भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानात बघायला आला होता, कसं आहे मैदान?
आता 16/11/25ला हे हर्षुभाऊ केसरी मैदान होणार आहे. तरी जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, कारण पळायसाठी बैलांना मैदान अतिशय उत्कृष्ट आहे आणि साईडलासुद्धा सगळं म्हणजे कुठं विहीर वगैरे काही कसलीच अडचण नाही, त्यामुळे बैलांनासुद्धा काही इजा होणार नाही ह्याच्यामध्ये.
मोकळे सगळं.
मोकळे. आणि शक्यतो पुढच्या फाटीवरती जे पब्लिक थांबतं ते सगळं साईडला घ्यायचं आमचं नियोजन चालू आहे. शक्यतो पुढं आम्ही पब्लिक कुठलं थांबून देणार नाही. काय होतं, लांबून बैलगाडी मालक येतात, पब्लिकमुळं बैल पुढं फाटीला जरा थोडंसं प्रॉब्लेम येतो त्यांना. काय हां, त्यांना तशी काय अडचण येऊन देणार नाही शक्यतो.
त्यांना कसली अडचण येणार नाही?
प्रयत्न आमचे चालू आहेत, मैदान चांगलं होईल.
आव्हान काय करताल ऑनलाईन नाव नोंदणी करण्यास संदर्भात?
जास्तीत जास्त लोकांनी नावनोंदणी करावी,
चालतंय, चालतंय, धन्यवाद.
मैदान उत्कृष्ट आहे पाहण्यासाठी.